व्यवसाय म्हणजे फक्त पैशाचीच मिळकत का? तर माझ्या बाबतीत असं नाही आहे. आपल्या रिसॉर्टवर फार लांबून लांबून लहान मुलं, मोठी माणसं, फॅमिलीज जो विश्वास दाखवून येतात, हा विश्वास म्हणजे माझ्यासाठी मिळकत आहे. दिवसभर आपण त्यांना जी सेवा सर्व्हिस देतो, त्यातून त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं, ही समाधान म्हणजे माझी मिळकत आहे. त्यात काही आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक येतात, त्यांना आपण जी सेवा देतो, तर त्यांनी दिलेला जो आशीर्वाद आहे, ही आशीर्वाद म्हणजे माझी मिळकत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभर आपला असलेला त्यांच्याशी संपर्क आणि त्यांच्याशी झालेली आपली मैत्री, ही नवीन नवीन लोकं आपल्याला भेटतात आणि त्यांच्याशी आपली मैत्री होते, ही माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची मिळकत आहे. तर या सगळ्या मिळकतीच्या जोरावर माझा व्यवसाय आज व्यवस्थित सुरू आहे. धन्यवाद.
तरी बी हसल शाबासकीची, तू चाल पुढं.